नमस्कार मंडळी, मी प्रिया. आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत कधी, केव्हा व कसे करावे. त्याचबरोबर जर तुम्ही सर्वप्रथम हे व्रत करणार असाल तर तुमच्यासाठी हा खूप उपयुक्त असा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी कार्तिक अमावस्या संपणार आहे व त्यावेळेपासून आपल्याला मार्गशीर्ष महिना स्टार्ट होणार आहे. तर या डिसेंबर चोवीसच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत. दरवर्षी एक वर्षी पाच गुरुवार येतात तर एक वर्षी चार गुरुवार येतात. तर यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, दुसरा गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, त्याचबरोबर शेवटचा उद्यापनाचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. चला तर मग पूजा कशी करायची, तर सर्वप्रथम ज्या ठिकाणी पूजा आपल्याला करायची आहे तिथे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तिथे मी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता त्यावर एक चौरंग आपण इथे ठेवलेला आहे, त्यावर मी लाल वस्त्र अंथरलेले आहे. लक्ष्मीला लाल वस्त्र खूप प्रिय आहे, त्यामुळे लाल वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. पूजेसाठी लागणारे साहित्य ते म्हणजे इथे मी कमलगट्ट्याची माळ घेतलेली आहे, कवड्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर ओटी घेतलेली आहे, महत्त्वाचे म्हणजे स्त्रीयंत्र घेतलेलं आहे, वेणी घेतलेली आहे, त्याचबरोबर वस्त्र घेतलेलं आहे व रेडीमेड जो लक्ष्मीचा मुकुट मिळतो तो मी इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला एक कलश घ्यायचा आहे, दिवा घ्यायचा आहे, लक्ष्मी व्रताची कहाणीचं जे पुस्तक येतं ते घ्यायचं आहे. पाच फळांच्या झाडांच्या मी इथे फांद्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर दिवा घेतलेला आहे, फुलं घेतलेली आहेत, केळी घेतलीत, नारळ घेतलेला आहे, त्याचबरोबर घंटी घेतलेली आहे. आता पूजनासाठी इथे मी गणपती घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे मी सुपारी घेतलेली आहे. चला तर मग आजच्या आपल्या पूजेला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला दिव्याचे पूजन करून घ्यायचे आहे. कोणतीही पूजा करताना दिव्याचे पूजन सर्वप्रथम करून घ्यायचे, कारण की काय होते, कोणत्याही दिव्याचे पूजन न करता जर तुम्ही पूजेला सुरुवात केली तर ती पूजा मान्य नसे असं शास्त्रात सांगितले जाते. तांदूळ घ्यायचे, तांदळावर थोडेसे हळदी कुंकू वाहायचे व इथे आपल्याला दिवा यावर ठेवून घ्यायचा आहे व आता आपल्याला दिवा ठेवून दिव्यालाही आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, त्याचबरोबर गंध लावून घ्यायचा आहे व दिवा आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. रोजची पूजा करतानाही याच पद्धतीने दिवा लावून घ्यायचा, मग आपल्या पूजेला सुरुवात करायची असते. आता इथे मी दिवा लावून घेतलेला आहे. आता पूजेला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला इथे अष्टकम कमळ काढायचं आहे. जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही साधे सिंपल स्वस्तिक काढले तरीही चालेल व त्याला हळदी कुंकू घालायचे. इथे मी अष्टकमल काढून घेते व त्यावर हळदी कुंकू वाहून घेते.
यावर हळदी कुंकू घातल्यानंतर आता आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. कोणतीही पूजा मांडताना आपल्याला सर्वप्रथम गणेशाची पूजा करून घ्यायची असते. गणपतीची पूजा करून घ्यायच्या आधी इथे मी फोटोसाठी थोडेसे अक्षदा वाहिलेले आहेत व त्यावर हळदी कुंकू घातलेले आहे. आता इथे मी तामण घेतलेलं आहे. तामणामध्ये गणपती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, गणेशाची मूर्ती. आता याला आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत गणपतीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्व प-, प्रथम आपल्याला पाणीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा व पंचामृताच्या अभिषेकानंतर आपल्याला गरम पाण्याने अभिषेक घालून गणेशाची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे कपड्याने. गणपतीला आपल्याला सुरुवातीला अशी प्रार्थना करायची असते की मी जे काही व्रत करते ते निर्विघ्नपणे पार पडू दे, यासाठी सर्वप्रथम आपल्याला गणेशाची पूजा करून घ्यायची असते. आता इथे मी गणपतीचा अभिषेक माझा करून झालेला आहे. आता ते व्यवस्थित स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन आपण गणपतीची स्थापना करून घेऊया. त्यासाठी आपल्याला अक्षदा घालायच्या आहेत, त्यावर आपल्याला हळदी कुंकू, त्याचबरोबर आपल्याला इथे नागवेलीची पाने म्हणजेच खाऊची पाने ठेवून घ्यायची आहेत व त्यावर आपल्याला गणेशाची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. आता गणेशाच्या मूर्तीला गंध, हळदी कुंकू, त्याचबरोबर अष्टगंध आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपतीला लाल कलरचे फूल आवडते, त्यामुळे इथे मी लाल कलरचे फूल याला वाहून घेते. त्याचबरोबर थोड्याशा अक्षदाही वाहून घ्यायच्या आहेत. आता इथे माझी गणेशाची पूजा झाली की त्यानंतर मी दिव्यालाही एखादे पुष्प आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या अक्षदावर मी हळदी कुंकू वाहून घेते. त्यावर आता मी विडा मांडून घेते. त्यासाठी मी नागवेलीची पाने त्यावर सुपारी ठेवून आपल्याला विडा ठेवून घ्यायचा आहे. त्यालाही हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोड्याशा अक्षदा व फुलेही वाहून घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. लक्ष्मीचा जो प्रतीक म्हणून जे आपण फोटो वापरणार आहोत त्या फोटोच्या खाली आपल्याला अक्षदा हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहेत. आता फोटोलाही आपल्याला लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू, त्याचबरोबर त्यावर ज्या गजलक्ष्मी आहेत त्यालाही अष्-, अष्टगंध, त्याचबरोबर हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे. मी इथे एक हार फुलांचा घातलेला आहे, तुम्ही कापसाचे वस्त्रही इथे घालू शकता. आता आपल्याला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी या पद्धतीने मी कलश वापरणार असे. तुमच्याकडे असे नसेल तर तुम्ही जो तांब्याचा कलश मिळतो तोही वापरला तरीही चालेल. आता कलशावर सर्वप्रथम आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला हळदी कुंकाची पाच बोटेही यावर उठवून घ्यायची आहेत.
स्वस्तिकावर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे व वरती आपल्याला हळदी कुंकू कळशीला पाच ठिकाणी वाहून घ्यायचं आहे. आता कळशीमध्ये मी पाणी भरून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला सुपारी, मोती, थोड्याशा अक्षदा, त्याचबरोबर थोड्याशा दुर्वा यामध्ये घालायच्या आहेत. आता इथे मी रेडीमेड जे वस्त्र घेतलेले आहे ते आपल्याला कळशीला घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जी झाडाच्या फांद्या घेतलेल्या आहेत त्या घालायच्या. त्याचबरोबर इथे आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा आहे. आता या नारळाला मी जो आपला रेडीमेड मुकुट मिळतो तो घातले घालणार आहे. हा नसेल तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार देवाची पूजा कितपत सजवावी हे प्रत्येकाच्या आवडीवर अवलंबून असते. या पद्धतीने मी मुकुट नारळाला घालून घेते. आता यालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे दागिने असतील तेही तुम्ही याला घातले तरीही चालतात. इथे मी गजरा लक्ष्मीला वाहून घेते. लक्षात ठेवा, लक्ष्मीला गजरा, शंख, कवड्या व त्याचबरोबर श्रीयंत्र खूप प्रिय आहे. आता आपण श्रीयंत्राची स्थापना करून घेऊया. महालक्ष्मीच्या व्रतात कंपल्सरी श्रीयंत्राची तुम्ही नक्की पूजा करून घ्या. जर तुमच्याकडे तांब्याची मूर्ती नसेल तर तुम्ही इथे फोटोही श्रीयंत्राचा पूजला तरीही चालेल. आता मी अक्षदा घातल्यात, त्यावर हळदी कुंकू घातलेलं आहे व त्यावर आपल्याला श्रीयंत्र पूजून घ्यायचं आहे. त्यालाही हळदी कुंकू त्याचबरोबर अक्षदा घालायच्या आहेत. तसेच मी विष्णुप्रिय असा शंख इथे पूजून घेते. लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. मार्गशीर्ष महिना हा विष्णूंचा महिना आहे. या महिन्यामध्ये जितकी होईल तितकी विष्णूंची सेवा करायची असते. त्याचबरोबर जिथे जिथे लक्ष्मीची सेवा असते तिथे विष्णूंची सेवा तुम्ही कंपल्सरी करावी. आता इथे मी शंखाची पूजा करून घेतलेली आहे. आता त्यालाही हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. एखादं पुष्प आपल्याला त्यालाही अर्पण करून घ्यायचं आहे. इथे मी कमलगट्ट्याची माळ श्रीयंत्राला घालून घेतलेली आहे. कमलगट्ट्याची माळ तुमच्याकडे असेल तर नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये याची पूजेची स्थापना करून घ्या. त्याचबरोबर मी इथे जी व्रताची कहाणी आपण वाचणार आहोत त्या पुस्तकाचीही आपल्याला कथेची पूजा करून घ्यायची आहे. आता आपल्याला लक्ष्मीची ओटी भरून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पूजा मांडू शकता. जशी मी मांडले अशी मांडावी असं काही कंपल्शन नसतं, परंतु तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याची सजावट करू शकता. इथे जास्तीत जास्त लक्ष्मीची जेव्हा आपण ओटी भरतो तेव्हा खणानेच भरावी. कोणत्याही लक्ष्मीची असू दे किंवा आपण कोणतंही व्रत जेव्हा देवीचे करतो तेव्हा जास्तीत जास्त खणाने ओटी भरावी, ते चांगलं असतं. इथे मी त्याची ओटी भरून घेत आहे.
पाच वेळा अक्षदा, त्याचबरोबर हळकुंड, खोबरे, सुपारी, बांगड्या या पद्धतीने जे शृंगाराचे साहित्य असते ते ठेवून आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. इथे माझी ओटून भरून झालेली आहे. आता इथे मी कवड्या ज्या असतात, ज्या लक्ष्मीला खूप प्रिय असतात, इथे मी नऊ कवड्या पूजेसाठी ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर बत्ताशे वगैरे लक्ष्मीला खूप प्रिय असतं, त्यामुळे बत्ताशेही नैवेद्यासाठी ठेवून घ्यायचं. गूळ खोबरंही नैवेद्यासाठी मी ठेवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर फळे जी तुम्हाला त्यावेळी अवेलेबल असतील तशी फळे तुम्ही पूजेसाठी ठेवू शकता. त्याचबरोबर वाटीमध्ये पिण्यासाठी दूध ठेवावे व कथा वाचून घ्यावी. इथे माझी कथा वाचून झालेली आहे. आता आपल्याला लक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. लक्ष्मीची व्यवस्थित अशी आरती करून घ्यायची व या पद्धतीने महालक्ष्मीचे व्रत करून घ्यावे. सकाळ सकाळीच लक्ष्मीचे व्रत करावे. नंतर संध्याकाळी पुन्हा एकदा लक्ष्मीची नैवेद्य दाखवून आरती करावी. पुरणपोळी, गोडाचा कोणताही नैवेद्य करावा, देवीला दाखवावा व त्यानंतर लक्ष्मीसमोर प्रार्थना करावी, माझे जर ह्या व्रतामध्ये काही चुकले असले तर गोड मानून घे. त्याचबरोबर कलश थोडासा हलवावा व शेवटच्या गुरुवारी याचे उद्यापन करावे. जर तुम्हाला जमत असेल तर पाच कुमारिका किंवा पाच सौभाग्यवती स्त्रियांना बोलून लक्ष्मी व्रताचे उद्यापन करावे. तुमच्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. ह्या व्रताचे, महालक्ष्मीच्या मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचे मेन कारण आहे जे स्वतः कथेमध्येच लक्ष्मीने सांगितलेले आहे की लक्ष्मी आल्यावर कधी गर्वाने उतून जाऊ नये, मातू नये, कधीच गरिबांना तुच्छ लेखू नये, आपल्या पद्धतीने होईल तितका दानधर्म करावा. या पद्धतीचा संदेश देणारे हे मार्गशीर्षातील गुरुवारचे व्रत आहे. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.